अब्बा, माझी आई विचार केली, माझ्या लेकाला पाय लागले, त्याच्याने माझी आई असली गुन्हा करून घेतली.
माझ्या आईला न्याय द्या.
ब- ब- अब्बा. वर्ष झालं आमच्या माग.
पहिलं हॉटेल पाडलेलं आहे, आता घर पाडलंय काल.
काल जेसीबी घेऊन आमच्या घरावर, हा, काल जेसीबी
माझी तक्रार माझं.
व्हिडिओ घ्या आपल्याकडे मला.
घेऊन घर पाडलं आमचं. ब ब
काय झालंय? काय नाव काय आपलं?
मी नागेश पवार साहेब, नागेश रुस्तुम पवार
काय बर, काय झालंय? काय विषय हा?
साहेब. गेल्या मार्च महिन्यात, गेल्या फेब्रुवारीत माझा अपेंडिक्स पोटात फुटला, माझं ऑपरेशन झालं साहेब.
हं. हं.
मी घरात झोपलेलो होतो. झोपीत असताना सकाळी सात वाजता
आईलाच मारायला आलती.
ईश्वर विठ्ठल पवार, बाबू विठ्ठल पवार, रामदास विठ्ठल पवार व त्यांचे सूर हे असे पंधरा ते वीस लोक सकाळी सकाळी माझ्या दारात आले.
हं.
दारात आले. माझं ते जे घर होतं मी जनावरांसाठी केलेलं आईने, ते घर पाळण्याचा प्रयत्न केला साहेब. आणि मी झोपेतच उठून उभा राहिलो होतो. आई आरडाओरडा करायला लागली, पाडू नका, ते व्हिडिओ सगळे साहेब, पाडू नका म्हणून. जनावरासारखं साहेब आम्हाला खाली पाडू पाडून भाची सहित अशा तलवारीने रक्त भंबाळ करूस तर आम्हाला मारलं, आईला मारलं, भाचीला मारलं, मला मारलं, बहिणींना मारलं.
मारलं माझ्या मुलीला पाच सहा नऊ दहा टाके. माझ्या मोठ्या मुलीला घरी येऊन लय मारले मॅडम आम्हाला गेल्या वर्षभर.
ते झालं असताना त्यांच्यावर तीनशे सात दाखल झाली साहेब.
हे तर पाडलं असं फाटून येऊन गेलंय आता पुण्याला आहे.
तिसऱ्या दिवशी आरोपी पोलीस स्टेशनला जाऊन आरोपीने, दोन नंबरच्या आरोपीने माझ्या विरोधात खोटी तक्रार दिली. मी दवाखान्यात ऍडमिट असताना नागेश पवारने आमच्या घरावर हमला केला म्हणून माझ्यावर तीनशे सात दाखल केली साहेब. पाच महिने मी मला घराच्या बाहेर राहावं लागलं. होळीला त्याच्या आठ ते दहा दिवसानंतर होळी आली. होळीच्या दिवशी माझे आई वडील हॉटेलमध्ये झोपेत असताना साडेबाराच्या दरम्यान ट्रॅक्टरने हॉटेल पाडलं. आई आणि वडील त्याच्यात मारता मारता वाचले. अख्खं हॉटेल पाडलं. हे तक्रार देण्यासाठी ठाण्यात गेले साहेब, तक्रार घेण्यात आली नाही.
मी आले बारा वाजता, घेतलं नाही.
तक्रार कोणी नाही घेतली?
संबंध उबाळे पी एस आय नाही हा म्हणले तुमचं रोज रोज व्हायला लागलंय, म्हणले ले तुमचं अति झालंय.
नऊ टाके पडले मॅडम माझ्या मुलीला.
त्याच्यानंतर साहेब, त्याच्यानंतर एक पंधरा दिवसांनी आई घरी घरच्या देवाला देवीची पूजा करायला गेली.
मॅडम असं घरी येऊन मारत होते.
आई, बहीण आणि माझी बायको, पाच ते सात जणांनी आईला खूप मार मारहाण केली.
गुन्हा दाखल केलेला
आईला चार ते पाच टाके पडले. आयसीयूला ऍडमिट होती साहेब. एम एल सी माझ्यापाशी, ती सुद्धा तक्रार घेण्यात आली नाही.
आज तुमची काय मागणी इथं?
गल्लीत आलो तवा बी दगडफेक केली.
आज मी एकतीस डिसेंबरला ठाण्यात तक्रार तक्रार देण्याला गे- द्यायला गेलो साहेब. माझ्या आत्याला, ही आत्या आहे, आत्यापाशी गेले, तुझ्या भाच्याला सांग जाऊन नीट ते घर पाड, नाही तर आम्ही संबंधित गुरुवारी जाणार आहेत,
बर. हम्म. हम्म.
गेल्या वर्षीच भांडण.
गुरुवारी त्यांच्या घर पाडायला, त्याला जीव मारून टाकणार आहे सांग म्हणून. तर मी पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी गेलो साहेब. मी तक्रार घ्यायला गेलो तर तिथं हे साहेब होते, का नाव हा नाही, शिरसट साहेब.
कोणते? नाव सांगा.
शिरसट साहेबांनी मला खुर्चीवर बसवलं, माझ्या हातातून अर्ज दिला, घेतला, वाचलं. मला म्हणले काय तुझी अडचण? मी साहेब म्हणलं यांच्यावर पहिलेच त्या जागेमुळे तीनशे सात दाखल आहे. तेवढ्यात उबाळे आणि तो मोठे म्हणून दोघं आले. आले की मला शिव्या देणं चालू केलं. माजला का भाड्या, हॉटेल बंद कर, तुझ्याकडे पैसे असल्यामुळे तू एवढा माजला. त्या बाबूला संबंधित आरोपीला कॉल केला पोलीस स्टेशन मधून, तुझ्या भावांना पाठव रे इथं. मला दबाव देऊन साहेब मला ते मारतील म्हणून मी साहेब माझे व्हिडिओ आहेत तिथं बघा, मी हातात तक्रार घेऊन मला गाडी चालू करता येत नव्हती, पळून गेलो साहेब. त्या एकतीस डिसेंबरला माझ्या आत्याने माझ्या मुलीपाशी भूमला मला नेऊन सोडलं साहेब.
चार दिवस झालं
चार दिवस झाले मी तिकडे होतो. आज मला सातला फोन आला, तुझ्या आई या जगात राहिली नाही म्हणून. काल माझं घर सगळं तोडलं, जेसीबी लावून त्यांनी घर सगळं तोडलं.
तुमची काय मागणी आहे याच्यामध्ये सांगा.
साहेब मला फक्त एकच आहे, फक्त मला याच्यात न्याय द्या. का देत नाही मला? हा?
न्याय द्या आम्हाला.
का? माझी आई आज जिवंत असती.
अब्बा
हा?
अब्बा, आम्हाला न्याय पाहिजे.
हा, थांब ए, थांब थांब, मला बोलू दे.
आम्हाला न्याय कस काय दिली नाही?
एक ह्या वर्षात आम्ही दहा वेळेस गेलो, एखादा बी आमचा केस घेतला नाही.
आणि कोणी अधिकारी आलं नाही आमच्या घरापर्यंत.
थांबा थांब थांब. फक्त तीन दिवसानंतर संदीप भैयांनी कॉल केला तेव्हा तीनशे सातचा गुन्हा त्यांच्यावर झाला. तोच नंबर दोनचा आरोपी दोन दिवसानंतर पोलीस स्टेशन मध्ये येतो आणि आमच्यावर खोटा गुन्हा तीनशे सातचा टाकतो. हा, पाच पा आणि पा- आणि तिथून तो पोलीस स्टेशन मधून फरार होतो.
तिथून फरार होतो ते. हा, तिथून फरार होतो, पोलीस स्टेशन मधून जातो तीन तीनशे सातचा आरोपी.
थांब थांब दादा, पाच महिने आम्ही बाहेर राहिलो आणि त्या पाच महिन्यात आठ दिवसानंतर होळी आली. माझी लहानी मुलगी सहा वर्षाची आजी आजोबासोबत झोपीत असताना रात्रीच्या दोन वाजता हॉटेल पाडलं.
हे काय शेटचा फाटला माझा हॉटेल पाडलं, मला ठेवलं.
त्या पाडायच्या वेळेस मीडिया तिथं आली, मीडियानी तक्रार केली, बिचाऱ्यांनी त्यांनी खूप मदत केलं, पण गुन्हा तरीही दाखल झाला नाही. पुन्हा एकतीस तारखेला
तवा पण गेलती आई, आईवर बाबावर टाकून दिलता ट्रॅक्टर.
तुला मागचं मागचं मी इथं नव्हतो, मी तू ते म्हणू शकत नाही. मी आता माझ्या समोर आहे ना, तू ऐक ना, तू नक्की सांग ना, तू
तुम्ही आता आहेत, मला जे सांगणं गरजेचं आहे ना, त्रास आम्ही सहन करायला लागलो.
नाही नाही नाही, तुम्ही सांगा, ऐकून घ्या.
कागदावर सांग ना, कागदावर सांग ना, कागदा.
तुम्ही सांगतात.